गुड मॉर्निंग मित्रांनो, माझे नाव शीतल Raju Kharpade. तर आज आपण गणितीय नाविन्यपूर्ण शैक्षणिक साहित्य बघणार आहोत. तर विषय आहे गणित, घटक आहे संख्याज्ञान, उपघटक आहे पुढचा व मागचा अंक. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता की मी काही कोणत्या पद्धतीने बनवले आहे. सर्वप्रथम मी एक पुठ्ठा घेतलेला आहे. त्यानंतर चार्ट पेपर घेऊन त्यावर आपल्या जे माचीसचे बॉक्स असतात म्हणजेच टाकावा तो टिकाव आहे, त्या प्रकारे आपण विद्यार्थ्यांना त्यावर अंक टाकून पुढचा आणि मागचा अंक कशा प्रकारे ओळखण्यास मदत करतात हे बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की विद्यार्थ्यांना आपण जर विचारले की एक नंतर कोणती संख्या येते, तर विद्यार्थी इथे दाखवू शकतात की एक नंतर दोन ही संख्या येते. तर आपण सांगू शकतो की एकच्या अगोदर कोणती संख्या येते, तर विद्यार्थी इथे दाखवू शकतात की एकच्या अगोदर शून्य ही संख्या येते. तसेच आपण सात नंतर कोणती संख्या येते, ते विद्यार्थी इथे दाखवू शकतात की सात नंतर आठ ही संख्या येते. तसेच आपण इथे चार नंतर कोणती संख्या येते, तर विद्यार्थी सांगू शकतात की चार नंतर पाच ही संख्या येते. त्यानंतर आपण विद्यार्थ्यांना चारच्या अगोदर कोणती संख्या येते हे विद्यार्थी इथे दाखवू शकतात की चारच्या अगोदर तीन ही संख्या येते. धन्यवाद.